महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे यांनी श्री दत्त सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं राबवण्यात आलेल्या जमीन क्षारपड मुक्ती संदर्भात श्री दत्त पॅटर्नची माहिती उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्याकडून आज कारखाना कार्यस्थळावर घेतली. गणपतराव पाटील यांनी श्री दत्त पॅटर्नचे जमीन क्षारपड मुक्तीसाठीचे फायदे, त्याची यशोगाथा, सेंद्रिय कर्बवाढीसाठीचे झालेले प्रयत्न याविषयी सविस्तर माहिती दिली. श्री दत्त कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी राज्य आणि देशपातळीवरील जमीन क्षारपाडीमुळे झालेलं नुकसान, श्री दत्त पॅटर्नच्या माध्यमातून पाणस्थळ आणि क्षारपड जमिनीमध्ये सुमारे 10,000 एकरमध्ये सच्छिद्र पाईपलाईन निचरा प्रणालीच्या माध्यमातून यशस्वीरित्या केलेलं काम, सुमारे 4000 एकरावरती पिकांचं येत असलेलं उत्पादन, जमीन क्षारपड मुक्तीसाठी गावांमधील शेतकरी एकत्रित येऊन संस्था स्थापन केल्यामुळं मिळालेल्या कामाचं यश, त्याचे फायदे, राष्ट्रीय कृषी विकास योजनेमार्फत 11 कोटी 46 लाखांचं अनुदान मिळवण्यासाठी शासन दरबारी केलेले प्रयत्न, आगामी काळात क्षारपडमुक्तीचं काम झाल्यास वापरात येणाऱ्या जमिनीमुळे होणारा आर्थिक आणि पर्यावरणीय फायदा, दत्त पॅटर्नच्या पद्धतीची उपयोगिता, यामध्ये येणाऱ्या अडचणी आणि त्यावर कशा पद्धतीनं मात करता येते, सेंद्रिय कर्बवाढीसाठीचे झालेले प्रयत्न अशा विविध बाबींवर माहिती दिली. त्यांनी क्षारपडमुक्तीच्या कामाचा एक विस्तृत आढावा राजेश टोपे यांनी समोर सविस्तरपणे मांडला. कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगांना यांनी झालेल्या कामाचे व मिळालेल्या निष्कर्षाचे संगणकीय सादरीकरण करून तांत्रिक माहिती दिली. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या जमिनीतील क्षारपड कमी करून शेतीयोग्य जमिनीचं क्षेत्र वाढवणं व उत्पादन क्षमता वाढवणं हा आहे. जमिनीतील उष्ण व खारट पाण्याचा परिणाम कमी करून शेतकऱ्यांना अधिक चांगल्या प्रकारे शेती करता यावी यासाठी हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा असल्याचं त्यांनी सांगितलं. राजेश टोपे यांनी घालवाड येथे प्रकल्पस्थळास भेट देऊन सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिले. तसेच या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करून शेतकऱ्यांच्या हितासाठी हा प्रकल्प उपयुक्त ठरेल असं सांगितलं. यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक MV Patil, संचालक शेखर पाटील, ऊस विकास अधिकारी AS Patil, जनसंपर्क अधिकारी विश्वास उर्फ दादा काळे, कीर्तिवर्धन मर्जे, मयूरभाई, एकनाथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोहून दिलीप कोळी.